खांडा येथील लहान उंचीचा पूल असून माथेरान डोंगरातून वाहून येणारे पाणी कोतवालवाडी भागातून या ठिकाणी येते आणि वाहत जाते. खचला असल्याची माहिती मिळाल्यानंतर एकोणतीस जून पासून हा रस्ता वाहतुकीस बंद आहे. तेव्हापासून बाजूच्या पुलावरून वाहतूक केली जात असून तो पूल अरुंद असल्याने मोठे वाहन आल्यावर एकाच वाहून तेथून जाते. त्या ठिकाणी लहान पुलाच्या बाजूला एम एम आर डी एने नवीन पूल बांधला होता. तेथून जाणारा दुहेरी रस्ता पूर्ण झाला नसल्याने नवीन पूल वाहतुकीस वापरला जात नव्हता. आता या पुलावरूनच वाहतूक सुरू आहे. मात्र तो पूल दोन वाहनांसाठी योग्य नसल्याने वाहतूक कोंडी ही मोठी संशयात बनली आहे. त्यामुळे नादुरुस्त झालेल्या पुलाची डागडुजी तसेच नवीन पुलाचे बांधकाम याबद्दल कोणत्याही प्रकारची हालचाल होताना दिसत नाही. एकोणतीस जून रोजी पूल वाहतूक बंद आहे. याचे बॅरकेट वगळता अन्य कोणतेही नवीन काम त्या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम खात्याकडून झालेले नाही. त्यामुळे स्थानिकांमध्ये नाराजी असून तेथे होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे स्थानिक त्रस्त झाले असून वाहनांची गर्दी आणि कर्कश हॉर्न यामुळे परिसर त्रासला आहे. त्यात सार्वजनिक बांधकाम खात्याचे उरण या ठिकाणी बसणारे अधिकारी या रस्त्याचे काम पाहण्यासाठी यायला देखील तयार नाहीत. त्यामुळे हा पूल अनेक महिने अशाच अवस्थेत राहण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.